आमचेही काही NGO आहेत, ते उद्या विद्यापीठ प्रशासनाला पत्र देणार आहेत की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे इथल्या मतदानाची चोरी करून मुख्यमंत्री झाले आहेत का, अशा आम्ही स्पर्धा ठेवणार आहोत आणि त्या स्पर्धेचं पत्र आम्ही विद्यापीठाला देणार आहोत. आम्हाला विद्यापीठ प्रशासनाला विचारायचं आहे की अशा प्रकारची स्पर्धा ते भरवणार आहेत का, त्या प्रकारचं परिपत्रक काढणार आहेत का, ह्यांची हिंमत आहे का तेवढी? आणि हे विद्यापीठ हे भाजपचा अड्डा कुलगुरूंनी बनवलेला आहे. लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, भाजपच्या पदाधिकाऱ्यांचे सर्रास कार्यक्रम या विद्यापीठामध्ये होतात आणि विद्यापीठ भाजपच्या विविध संस्थांना फंडिंग करत आहे. हे पैसे विद्यार्थ्यांचे आहेत आणि कुलगुरूंना आणि या विद्यापीठाला कोणताही हक्क नाही की आमचे पैसे, समाजाचे पैसे, जनतेचे पैसे, इथल्या शेतकऱ्यांचे, गोरगरीब जनतेचे पैसे हे अशा प्रकारे भाजपसाठी वापरायचे. म्हणून आम्ही याचा तीव्र निषेध करत आहोत. आणि जे भोसले सर आहेत, जे NSSचे प्रकल्प अधिकारी आहेत, त्यांनी समोर येऊन मीडियासमोर ते परिपत्रक फाडलं पाहिजे, तरच आम्ही इथून हटणार आहोत.
विद्यापीठामध्ये जे काही मागील काही दिवसापासून चालू, विद्यापीठ हे राजकीय अजेंडा चालवण्याचं काम करते का राजकीय पक्षाचं कार्यालय असल्यासारखं विद्यापीठाचा कारभार आहे. तुम्ही आता जर पाहिलं तर Voice of Devendra कशासाठी ही स्पर्धा राबवताय? तुम्ही व्हॉइस ऑफ डेमोक्रेसी राबवा ना, व्हॉइस ऑफ कॉन्स्टिट्यूशनची ही स्पर्धा राबवा, व्हॉइस ऑफ गांधी राबवा, व्हॉइस ऑफ आंबेडकर राबवा. कुठेतरी हे विद्यापीठ हे फुलेशाहू आंबेडकरांच्या विचाराचं विद्यापीठ आहे, ते फुलेशाहू आंबेडकरांच्या विचाराचंच राहिलं पाहिजे. आणि ही जी तुम्ही राजकीय स्पर्धा आयोजित केलेली आहे ही रद्द होणं गरजेचं आहे. जोपर्यंत ही रद्द झाल्याचं परिपत्रक निघत नाही तोपर्यंत आम्ही सर्व विद्यार्थी इथून उठणार नाही.